माजी खासदार कैलासवासी दादा पाटील शेळके यांच्या सहानुभूतीचा वापर तसेच फुकटचं श्रेय नगर तालुक्यातील महाविकास आघाडीने घेऊ नये असं रावसाहेब पाटील शेळके यांनी सांगितलंय. नगर तालुका खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीसंदर्भात महाविकास आघाडीच्या नेत्यांना प्रत्युत्तर दिलं असून माजी खासदार कैलासवासी दादा पाटील शेळके यांच्या नावाचा आणि सहानुभूतीचा वापर करून महाविकास आघाडीच्या स्वयंघोषित नेत्यांनी फुकटचं श्रेय घेऊ नये. तुम्ही सर्वजण जिल्ह्याचे नेते म्हणता, परंतु तुम्हाला खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीच्या मतदार यादीत नावे असून देखील पॅनल तयार करता आलं नाही. तुमच्या कुटील कटकारस्थानाला वैतागून मी माजी मंत्री Shivajirao kardile यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 10 महिन्यांपूर्वीच भाजपमध्ये प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. पूर्वी कैलासवासी दादा पाटील शेळके आणि माजी मंत्री Shivajirao kardile यांचे राजकारणात विरोधी भूमिका होती. तरी देखील नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीला कैलासवासी माजी खासदार दादा पाटील शेळके यांचं नाव देण्याचं काम केलंय. त्यावेळी माजी मंत्री Shivajirao kardile यांनी मनाचा मोठेपणा दाखवला. तुम्ही तर त्या कार्यक्रमालाही उपस्थित राहिले नाही, मात्र तुमच्या स्वतःच्या राजकारणासाठी कैलासवासी माजी खासदार दादा पाटील शेळके यांचं नाव वापरून राजकारण करता. यापुढील काळात माझ्या वडिलांचे म्हणजे कैलासवासी माजी खासदार दादा पाटील शेळके यांचं नाव घेऊन भावनिक राजकारण करू नये, असं प्रत्युत्तर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य रावसाहेब पाटील शेळके यांनी दिलं. नगर तालुक्यातील महाविकास आघाडीच्या स्वयंघोषित नेत्यांना कैलासवासी माजी खासदार दादा पाटील शेळके यांच्या कुटुंबाबद्दल सहानुभूती होती, तर त्यांच्या मतदारसंघ वगळून तालुक्यातील इतर जागेवर उमेदवार उभे करायचे होते. एकीकडे जिल्ह्याचे नेते म्हणायचं आणि निवडणुकीत पॅनल देखील तयार करायला उमेदवार मिळत नाही. भावनिकतेचं राजकारण आता संपलं असून जनतेच्या प्रश्नावर सुरू झालंय. माजी मंत्री शिवाजी कर्डिले यांच्या नेतृत्वाखाली नगर तालुक्याचा विकास झालाय. महाविकास आघाडीच्या नेत्यांना बाजार समितीच्या निवडणुकीत मोठ्या मताधिक्यानं पराभव स्वीकारावा लागलाय, अशी प्रतिक्रिया बाजार समिती चेअरमन भाऊसाहेब बोठे यांनी दिली. नगर तालुका खरेदी विक्री संघाची निवडणूक पार पडली असून जिल्ह्याचे नेते माजी मंत्री शिवाजी कर्डिले यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक बिनविरोध झाली. नगर तालुक्यातील जनतेनं विश्वास दाखवत खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीचा खर्च वाचवण्याचं काम केलंय आणि सभासदांना योग्य न्याय मिळावा यासाठी निवडणूक बिनविरोध केली. मात्र महाविकास आघाडीच्या नेत्यांनी चुकीचा अर्थ काढत सांगितलं की कैलासवासी माजी खासदार दादा पाटील शेळके यांना श्रद्धांजली म्हणून निवडणूक बिनविरोध सोडतो. ही राजकारणासाठी भावनिक प्रतिक्रिया असून ती चुकीची आहे. जिल्हा सहकारी बँक निवडणुकीत माजी मंत्री शिवाजी कर्डिले यांना सभासदांनी मोठ्या मतानं निवडून दिलं. तसेच नगर तालुका बाजार समिती निवडणुकीत देखील महाविकास आघाडीच्या सर्वच्या सर्व उमेदवार पाडले. राजकारणासाठी चुकीचा संदेश देणं योग्य नसून खरेदी विक्री संघाचे नवनिर्वाचित सर्व सदस्य आणि माजी मंत्री शिवाजी कर्डिले हे चेअरमन पदासाठी योग्य निर्णय घेतील तुम्ही सांगण्याची गरज नाही, अशी प्रतिक्रिया बाजार समिती उपसभापती रभाजी सूळ यांनी दिली.
काल नगर तालुका खरेदी विक्री संघाची निवडणुकीचे माघारीचा दिवस होता आणि ती माघारी घेत असताना महाविकास आघाडीने पूर्णपणे त्यांच्या उमेदवार निवडणुकीमध्ये त्यांनी माघार घेतली आणि त्यांनी जो माजी खासदार दादा पाटील शेळके यांच्या भावनिक विषयावर त्यांनी जी निवडणुकीचे जे स्टेटमेंट केले, तर खऱ्या अर्थानं मी दादा पाटील शेळकेंचा मुलगा ह्या नात्याने सांगू इच्छितो की गेल्या 10 महिन्यापूर्वी मी माजी मंत्री Shivajirao kardile साहेब यांचं नेतृत्व स्वीकारून मी भारतीय जनता पक्षामध्ये माननीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब यांच्या कार्यक्रमाच्या उपस्थितीमध्ये आणि तो जिल्ह्याचा कार्यक्रम होता आणि त्या पक्षाच्या कार्यक्रमामध्ये मी जाहीरपणे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला होता. आणि त्यांनी काल असं सांगितलं की कुटील कारस्थान आणि दादा पाटलांच्या नावावर एक भावनिक शब्दप्रयोग केला, त्यांना श्रद्धांजली म्हणून ही निवडणूक आम्ही माघार घेत आहे, अशा पद्धतीत त्यांनी काल महाविकास आघाडीच्या नेत्यांनी हे शब्द वापरले. गेल्या 4 वर्षापूर्वी स्वर्गीय माजी खासदार दादा पाटील शेळके हे स्वर्गवासी झाले आणि त्यानंतर त्यांच्या दशक्रियाविधीच्या दिवशी आदरणीय कर्डिले साहेबांनी तिथंच घोषणा केली की नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीला स्वर्गीय दादा पाटील शेळकेंचं नाव देणार अशी त्यांनी डावेच्या निमित्ताने घोषणा केली आणि त्यानंतर त्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीला स्वर्गीय दादा पाटील शेळके यांचं नाव देण्यात आलं आणि खऱ्या अर्थानं त्यावेळेस मग हे महाविकास आघाडीवाले सांगतात की मी पाटलांच्या नावाने ही निवडणूक आम्ही त्यांना श्रद्धांजली म्हणून ह्या ठिकाणी आम्ही हे सर्व उमेदवार मागं घेत आहोत, पण तसं काही नाही आहे. ज्यावेळेस नाव देण्यात आलं त्यावेळेस भव्यदिव्य कार्यक्रम त्यावेळेस मार्केट कमिटीमध्ये झाला होता आणि त्यावेळेस हे नेते मंडळी एकही ह्या कार्यक्रमाला उपस्थित नव्हते आणि खऱ्या अर्थानं त्याच वेळेस समजलं का बा हे आणि आज असं बोलतात का बा पाटलांची सहानुभूती घेऊन पाटलांचं ह्या ठिकाणी नाव घेऊन अशा पद्धतीत ही निवडणूक त्यांनी या माघार घेतली. माझा ह्या आघाडीच्या नेत्यांना एवढंच सांगायचं, कुठल्याही जनतेची ह्या नगर तालुक्याच्या जनतेची किंवा जिल्ह्याच्या जनतेची आपण दिशाभूल करू नये आणि अशा शब्दामध्ये ह्या ठिकाणी त्यांनी जे शब्द वापरले याला माझा पूर्णपणे विरोध आहे. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये ही जी निवडणूक होती जिल्ह्याचे नेते समजतात आणि जिल्ह्याच्या पदावर अनेक कार्यकर्ते किंवा अनेक पदाधिकारी महाविकास आघाडीतून आज या ठिकाणी काम करीत आहेत. मग त्यांचं नावं नगर तालुका खरेदी विक्री संघाच्या मतदार यादीमध्ये होते, मग हे का उभे राहू शकले नाही? गोरगरीब कार्यकर्त्यांना दबाव आणून त्यांनी उमेदवारी अर्ज भरले आणि माझे असं म्हणणं आहे का बा त्यांनी स्वतः होऊन उभं राहिलं पाहिजे, मग हे का उभे राहिले नाही? त्यांना साधा पॅनल तयार करता आला नाही आणि म्हणून कुठलेही आरोप कर्डिले साहेबांवर करायचे आणि जनतेची दिशाभूल करायची अशा पद्धतीच हे कालचं जी निवडणूक झाली अशा पद्धतीत त्यांनी जे पत्रकार ज्या पेपरवर त्यांनी सर्वांनी म्हणजे ज्या बातम्या आल्या ह्या खऱ्या अर्थानं एक चुकीचा संदेश जनतेमध्ये गेलेला आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये अशा भावनिक शब्द वापरून पाटलांच्या नावावर कुठलाही ह्या इथून पुढच्या काळामध्ये त्यांनी पाटलांचं नाव घेऊन अशा पद्धतीचे वक्तव्य करणं हे चुकीचं आहे.
महाविकास आघाडीच्या नेत्यांना माझं सांगणं आहे की गेल्या काल जे काय नगर तालुका खरेदी विक्री संघाची निवडणूक बिनविरोध पार पडली, त्यामध्ये विशेष असणारे आमचे नेते, जिल्ह्याचे नेते आदरणीय कर्डिले साहेब यांनी सातत्याने जनतेमध्ये राहून सातत्याने कष्ट घेऊन जनतेने त्यांच्यावर विश्वास टाकून त्या ठिकाणी ही संस्था बिनविरोध केली की जे करून ह्या संस्थेचा खर्च व्हायला नको, सभासदांना त्या ठिकाणी योग्य न्याय मिळाला पाहिजे आणि ह्या भावनेतून जनतेने त्या ठिकाणी साहेबांच्या नेतृत्वाखाली ह्या खरेदी विक्री संघ बिनविरोध केला. परंतु काही महाविकास आघाडीच्या नेते मंडळींनी सांगितलं की ही निवडणूक आम्ही माजी खासदार आदरणीय दादा पाटील शेळके साहेब यांना श्रद्धांजली म्हणून सोडतो. हे जे काही शब्द वापरले हे पूर्णपणे चुकीचे शब्द आहेत. त्याचं कारण गेल्या एक 8-10 महिन्यापूर्वी कृषी उत्पन्न बाजार समितीची जी काही निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये महाआघाडीच्या सर्व उमेदवारांचा दारुण त्या ठिकाणी पराभव झाला. त्याच्याही अगोदर ज्यावेळी जिल्हा बँकेची निवडणूक झाली त्यामध्ये सुद्धा आदरणीय कर्डिले साहेबांनी मोठ्या फरकाने त्या ठिकाणी निवडून आले. म्हणजे पूर्ण नगर तालुक्यामध्ये असणाऱ्या सर्व सेवा संस्थांच्या माध्यमातून कर्डिले साहेब मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी निवडून आले. तरी देखील आपण जर त्या नेत्यावरती आरोप करत असताना ते पूर्णपणे चुकीचं आहे. आणि रावसाहेब पाटील शेळके साहेब यांना जे काय आम्ही म्हणतो म्हणून चेअरमन करा, 5 वर्षे त्यांना चेअरमन करा असं आपण जे काय वापरता हे सर्व अधिकार आदरणीय कर्डिले साहेब आणि सर्व संचालक मंडळाला त्या ठिकाणी आहेत आणि त्या पद्धतीने ते जे काय त्यांच्या संचालक मंडळामध्ये विषय होईल त्याप्रमाणे ते होईल, पण आपण म्हणतोय म्हणून चेअरमन करा असं योग्य नाही.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahmednagar.